नमस्कार, आज मी तुम्हाला इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील अक्कू बक्कू ही कविता म्हणून दाखवणार आहे. आमच्या घरात मांजरे येतात, त्यांना छुतछुत करायचे नसते. अक्कू त्यांना फिसफिस करते, बक्कू पुढ्यात दूध ठेवते. आमच्या अंगणात चिमण्या कावळे, त्यांना हुशहुश करायचे नसते. अक्कू टोपलीत तांदूळ आणते, बक्कू मुठीने फेकत बसते. आमच्या फाटकात कुत्री येतात, त्यांना हडहड करायचे नसते. अक्कू त्यांना you you म्हणते, बक्कू भाकर आणून देते. आमच्या कुंपणाशी गायी येतात, त्यांना हैक हैक करायचे नसते. अक्कू त्यांना गोंजरत राहते, बक्कू आणून चारा देते. आमच्या कपाटात झुरळे दिसतात, त्यांना मात्र हाकलायचे असते. अक्कू झाडू आणून देते, बक्कू त्यांना पळवून लावते.